आपल्यासमोर एक रचना सादर करतो. कवितेचं नाव आहे ढग जेव्हा दाटून येतात. त्यापूर्वी थोडी प्रस्तावना. पावसाळी वातावरण आहे, संध्याकाळी बाल्कनीत एकटाच बसलेला एक व्यक्ती, काही जुन्या आठवणी. ढग जेव्हा दाटून येतात. ढग जेव्हा दाटून येतात, शांत मन कूस बदलते. ढग जेव्हा दाटून येतात, शांत मन कूस बदलते. मोती रुपेरी आठवणींचे पुन्हा शिंपल्यात लपविते. ढग जेव्हा दाटून येतात, सैल होतात बांधल्या गाठी. ढग जेव्हा दाटून येतात, सैल होतात बांधल्या गाठी. पण तुषार आसवांचे हे लपतात पापण्यांच्या पाठी. ढग जेव्हा दाटून येतात, ओठांना कंप पुन्हा नव्याने. ढग जेव्हा दाटून येतात, ओठांना कंप पुन्हा नव्याने. जल्लोष का यातनांचा होतो माझ्याच अंगणी कोण जाणे. ढग जेव्हा दाटून येतात, खोल मनी वाटे हुरहुर. ढग जेव्हा दाटून येतात, खोल मनी वाटे हुरहुर. चलबिचल नभांच्या उरी निशब्द वाहे अश्रूंचा पूर. ढग जेव्हा दाटून येतात, वाटे सागर किनारी यावे. ढग जेव्हा दाटून येतात, वाटे सागर किनारी यावे. पुसत जाव्या पाऊल खुणा, क्षितिजा पल्याड पळत सुटावे. पण ढग जेव्हा दाटून येतात, वेदनेला पाझर फुटतो. ढग जेव्हा दाटून येतात, वेदनेला पाझर फुटतो. अन रिता पेला नव्याने भरून आस्वाद मी वेदनांचा लुटतो. आस्वाद मी वेदनांचा लुटतो. धन्यवाद.